गोंदिया जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने गोंदिया येथील एनएमडी महाविद्यालयात आज राष्ट्रवादीचे कार्यकारी अध्यक्ष खासदार प्रफुल पटेल यांच्या हस्ते सभासद नोंदणीचा शुभारंभ करण्यात आला पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जास्तीत जास्त संख्येने सभासद नोंदणी करून पक्षाला मजबूत करण्याचे प्रयत्न केले पाहिजे पक्ष मजबूत असेल तरच आम्हाला सक्षमतेने कार्य करता येणार आहे तेव्हा जे लोक नाराज आणि पक्षात येण्यास इच्छुक असतील त्यांना पक्षात घ्या आणि पक्ष वाढ असे आवाहन खासदार प्रकुल पटेल यांनी कार्यकर्त्यांना केले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमचा सदस्यता अभियान आम्ही सुरू केलं आहे आणि महाराष्ट्रभर आणि अख्खा देशामध्ये आम्हाला या अभियान खूप चांगल्या पद्धतीनं राबवायचं चा आहे शेवटी जे व्यक्ती पक्षासाठी काम करतो आहे सोबत जे अन्य आम्हाला चाहणारे लोक आहे आमच्याशी जोडण्याचा हा एक उत्तम एक चान्स आहे संधी आहे आणि त्यामुळे आम्ही ह्याला खूपच सिरियसली या कार्यक्रमाला आम्ही राबवणार आहोत दादा असो सुनील तटकरेजी छगन भुजबळजी सगळे जे आमचे प्रमुख नेते आहे ते आपापल्या भागामध्ये सदस्यता अभियान हे सुरू करणार गाव माझा न्यूजकरिता राधाकिशन छोटे गोंदिया